नवापूरकरांचा संताप उसळला. नगर परिषद हद्दीतील रस्ते म्हणजे खड्ड्यांचे साम्राज्य. शिवाजी रोड, महात्मा गांधी पुतळा परिसर, शीतल सोसायटी, टर्नल प्लॉट, नेहरू रोडसह शहरातील प्रमुख रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था पाहून नागरिक संतप्त आहेत. वाहन चालवणे तर दूरच, पायी चालणेही संकटमय. रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे ज्येष्ठ नागरिक व महिलांना प्रचंड त्रास होत असून रोज कुठे ना कुठे अपघातांची मालिका सुरू आहे. गणपतीत दिलेलं आश्वासन फोल ठरलं. आता नवरात्र तोंडावर येत असताना नगर परिषदेच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांनी संतप्त होऊन निवेदनाचा पवित्रा घेतलाय.
दिवाळी तोंडावरती येते. जर नाही केले साहेब तुम्ही, तर आम्ही तीव्र आंदोलन आम्ही करू साहेब. फक्त आश्वासन नका द्या आम्हाला साहेबांची
आता विषय त्याच्या वर गेलेला आहे. आंदोलनाच्या तुम्ही फक्त खातोर मातोर काहीतरी खडी पक्षी टाकून रस्ता दुरुस्त करून दिला. तो पावसाळ्यामुळे रस्ते खराब झाले हे मान्य करतो. दोन्ही विषय प्रत्येक ठिकाणी आहेत, परंतु तुमची दुरुस्ती किती योग्य होती ते लोकांनी बी बघितलं.
नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभारू. या संतप्त निवेदनावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजूभाई अग्रवाल, धर्मेंद्र पाटील, मंगेश येवले, दर्शन पाटील आणि शेकडो नागरिक उपस्थित होते. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
आमचे शीतल सोसायटी, अवधूतवाडी, कुंभारवाडा, शिवाजी रोड तिथले सर्व आम्ही नागरिक निवेदन द्यायला आलो होतो रस्त्याबाबत. आमचे सोसायटीचे रस्ते इतके घाणेरडे झालेले आहेत की त्याची कोणी जे म्हणजे कोणी त्याचे वाली नाही आहेत. आणि तिथं जे आहेत आमचे सार्वजनिक गुजराती, मराठी, तिथं विद्यार्थी सर्व जातात, लहान लहान मुलं जातात, चिमुरकं जातात आणि त्याच्यामध्ये काही कुणाचं काही झालं तर कोण जबाबदार घेणार आहे? शासनाने आता कधी ते खड्डे नाही पुरले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ ते खड्डे पुरायचे आणि नंतर नवीन रस्त्याची नियोजन करायची, हीच आमची शासनाचे डांबरीकरण करायची, ही शासनाला आमची निवेदन आहे.